सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग दोनशे अठ्ठावीस. आमुचे उचित हेची उपकार, आपुलाची भार घालू तुज. आमुचे उचित हेची उपकार, आपुलाची भार घालू तुज. भूक लागली या भोजनाची आळी, पांघुरण काळी शीताची ये. भूक लागली या भोजनाची आळी, पांघुरण काळी शीताची या. जेणे काळी उठी मनाची आवडी, तेची मागो घडी आवडे ते. जेणे काळी उठी मनाची आवडी, तेची मागो घडी आवडे ते. दुःख येऊने दी आमची या घरा, चक्र करी फेरा भोवताला. दुःख येऊने दी आमची या घरा, चक्र करी फेरा भोवताला. तुका म्हणे नाये मुक्ती सवे चाड, हेची आम्हा गोड जन्म घेता. तुका म्हणे नाये मुक्ती सवे चाड, हेची आम्हा गोड जन्म घेता. भक्ताच्या बाजूने समर्थन करताना तुकाराम महाराज म्हणतात, आम्हा भक्तांचे एवढेच कर्तव्य आहे की आपल्या योगक्षेमाचा भार तुझ्यावर घालून स्वयं बसावे. पांडुरंगा, आमचे तुझ्यावर तसेच उपकार आहेत. भूक लागली म्हणजे भोजनाविषयी हट्ट तुझ्याजवळ घ्यावा. थंडी वाजू लागली की पांघरूण तुझ्याजवळ मागावे. ज्या वेळेला जे मनाला हवेत वाटेल तेच आम्ही मोठ्या प्रेमाने मानू. देवा, तुझे सुदर्शन चक्र आमच्याभोवती रक्षणासाठी सतत फिरत असल्यामुळे ते आमच्या मनातसुद्धा आणि तरीसुद्धा घरा दुःखाला प्रवेश करू देत नाही. आम्हाला मुक्तीची चाड नाही, गरज नाही, कारण पुन्हा पुन्हा जन्म घेऊन तुझ्याशी लाडाने वागावे आणि तुझी सेवा करावी हेच आम्हाला प्रिय आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग दोनशे एकोणतीस. मी दास तयाचा जया चाड नाही, सुख दुःख दोहा विरहित जो. मी दास तयाचा जया चाड नाही, सुख दुःख दोहा विरहित जो. राहिलेसे उभा भिवती तीरी कट दोन्ही धरी करी धरोणिया. राहिलेसे उभा भीमतीरेचे तीरी कट दोन्ही करी धरोणिया. नवल काय तरी पाचारिता पावे न त्वरित धावे भक्ती काजे. नवल काय तरी पाचारिता पावे न त्वरित धावे भक्त काजे. सर्व भाव माझा त्याशी आहे चिंता तोची माझा दाता स्वहिताचा. सर्व भाव माझा त्याशी आहे चिंता तोची माझा दाता स्वहिताचा. तुका म्हणे त्यास गाईन मी गीती आणि कथेची ते न धरी काही. तुका म्हणे त्यास गाईन मी गीती आणि कथेची ते न धरी काही. अर्थ स्वतःच्या स्थितीबद्दल आणि देवाच्या कृपेबद्दल तुकाराम महाराज म्हणतात, ज्या देवाला कसलीही इच्छा नाही आणि जो सुख आणि दुःख या दोन्हीच्या पलीकडे आहे, अशा देवाचा मी दास झालो आहे. भीमेच्या तीरावर वर दोन्ही हात ठेवून मी सज्ज उभा आहे. त्या देवाला हाक मारण्याबरोबर भक्तांचे कार्य करण्याकरता तो इतका त्वरेने येतो की नवलच वाटते. माझ्या योगक्षेमाची त्याला चिंता आहे आणि माझ्या हिताचे ते असेल हे करणे तोच आहे. मी माझ्या गीतामध्ये सुरेल आवाजाने त्याचेच गाणे गाईन आणि त्याच्यावर माझ्या चित्तात दुसरे काही येऊ देणार नाही. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ महाराज.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.